नमस्कार, कोल्हापुरातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. प्रशांत कोरटकरांचा आजचा मुक्कामही कळंबा तुरुंगातच, जामीन मंजूर पण प्रक्रिया अपूर्ण. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणारा प्रशांत कोरटकर यांचा मुक्काम अद्याप कोल्हापुरातील कळंबा तुरुंगातच कायम आहे. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केला असला तरी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण न झाल्याने कोरटकरांना तुरुंगाबाहेर येता आलेलं नाही. जामिनाची औपचारिकता पार पाडण्यास विलंब झाल्याने काल 9 एप्रिलची रात्र त्यांना तुरुंगातच काढावी लागली. आज 10 एप्रिल रोजी शासकीय सुट्टी असल्याने प्रक्रिया पुढे सरकणार नाही, त्यामुळे कोरटकरांचा आजचा मुक्कामही कळंबा तुरुंगातच राहणार आहे. उद्या 11 एप्रिल रोजी नियमाने काम चालू राहणार असून त्या दिवशी जामिनाची प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यानंतरच ते तुरुंगाबाहेर येऊ शकतील अशी माहिती समोर येते. अधिक माहितीसाठी आमच्या सोबत राहा Times24 Gadhinglaj.